सुमेधला पिझ्झा खायची इच्छा झाली आणि मग मी त्याच्यासाठी पिझ्झा केला. पिझ्झा घरीच करणार होती, पण मम्मीचा फोन आला तर मम्मीकडे जावं लागलं. हे सगळी सामग्री घेतली आणि मग एक काम सोपं झालं होतं. कढईऐवजी आज मी मायक्रो ओव्हनमध्ये पिझ्झा करणार होते. पिझ्झाचा बेस घेतला आणि त्यावर पिझ्झा सॉस लावला आणि मग भाज्यांची गार्निशिंग केली आणि त्यावर चीज टाकलं आणि पिझ्झा मिक्सचर टाकून मग याला मायक्रो ओव्हनमध्ये ठेवलं. आणि मी तुम्हाला सांगते ना, मी ते मैदा मिक्स करून त्याच्यामध्ये ईस्ट टाकून ड्राय ईस्ट ॲक्टिवेट करून टाकलं, पण ते काही जमलं नाही. म्हणून त्याच्यामागे टाईम वेस्ट करण्यापेक्षा मी म्हटलं चला पिझ्झा बेस घेऊन जा. जर का तो एक्सपेरिमेंट फेल झाला तरी पिझ्झा खाण्याची इच्छा तर आपल्या मुलाची राहणार नाही, म्हणून हे आणणं होतं. त्यानंतर मग सुमेध होईपर्यंत त्या गॅसवट्ट्यावरच बसला होता. त्याला खूप उत्सुकता होती की कसं बनत आहे, कसं काय होतं. त्याच्या चेहऱ्यावरचं हसू मला सांगत होतं की त्याला खूप आतुरता आहे ते बघायची आणि ते टेस्ट करायची. आणि त्यानंतर मग काय झालं ना, मला ते प्लेट थोडीशी बसली नाही, तर मग मम्मीच आली आणि ते प्लेट नीट बसवून दिले. आणि मग हे सगळं झाल्यानंतर आम्ही वेट करत होतो की पिझ्झा कधी रेडी होणार आणि आम्ही खाणार. तोपर्यंत हे बघा किती क्यूट स्माईल आहे ना चेहऱ्यावरची. वेट, इंतजार का फल मीठा होता है बेटा, बसून राहतो तिथेच. त्याचं काहीतरी सुरू होतं की लवकर होईन आणि मी माझ्या छोट्याशा पोटामध्ये पटकन हा पिझ्झा टाकेन, पण व्हायला वेळ तर लागणारच आहे. त्यानंतर त्या पिझ्झाची प्रोसिजर घेतली करायला, पण मला माहीत होतं तो होणार नाही, तरी पण इच्छा म्हणजे असं वाटत होतं की होऊन जाईल, म्हणून त्याला डेकोरेट करणं सुरू होतं. हा तो पिझ्झा झालेला जो आता सुमेध खाणार आहे. खरंच छान सॉफ्ट आणि बढिया ज्युसी झाला होता. तर याच्यावर मग पिझ्झा सॉस टाकला आणि त्याच बाकीच्या सगळ्या सामग्री टाकल्या. आणि मी तुम्हाला सांगते ना, लिटरली एवढी कडक पोळी झाली होती हे की म्हणजे गाईच्या पण दाताने तुटे ना अशी एवढी झाली होती, कारण की मैदा आहे ह्या शेवटीला. बघा ह्या फुगल्या नसल्यामुळे एवढी प्रॉब्लेम झाली. मी माझ्या पप्पाला मजाक केली, तुम्हाला पाहिजे का पप्पा? पप्पांनी म्हटलं की नको, तुझी ते कडक पोळी तुझ्याजवळ ठेव बाबा, मी माझ्या चिवड्यासोबत खुश आहे. निदान पाहून पण नव्हते राहिले. लिटरली मला हसाच येत होता. माझे पप्पा पण नंतर मग हसत होते, हो किती स्ट्रॉंग पोळी झाली ना. झाला मग हा दिवस असाच संपला.